नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण अहिल्यानगर कोतवाल भरती विशेषमध्ये अहिल्यानगर जिल्हा विशेष प्रश्नपत्रिका बघणार आहोत. म्हणजेच अहिल्यानगर संबंधित अहिल्यानगर विशेष असे पंचवीस प्रश्न बघणार आहोत आपण अहिल्यानगरच्या संबंधित, अहिल्यानगर जिल्ह्याच्या संबंधित. तर याआधीसुद्धा आपण अहिल्यानगर जिल्हा विशेषवर एक व्हिडिओ बनवलेला होता, तोसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्याविशेषवर पंचवीस प्रश्न बघणार आहोत, अपेक्षित प्रश्न जे परीक्षेला खूप महत्त्वपूर्ण असतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्याची म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? तर याचं बरोबर उत्तर जे असेल हे ऑप्शन क्रमांक ए अठराशे अठरा हे असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे क्षेत्रफळानुसार? तर याच्यामध्ये option A Sangamner, option B Shevgaon, option C Parner, option D Karjat. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक ए संगमनेर. तर बघा, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा तालुका जो असेल तो संगमनेर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन आहे, अहमदनगर जिल्ह्यातील सुपीक जमिनीचा प्रकार कोणता आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए काळी माती, ऑप्शन क्रमांक बी लाल माती, सी वालुकामय माती आणि डी खारफुटी माती. तर बघा याचं बरोबर जे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक ए काळी माती असेल. म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील सुपीक जमिनीचा जो प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो तो ती आहे काळी मातीचा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक चार काय म्हणतात तर भिक्षुकीचं पंढरपूर असे कोणत्या ठिकाणाला म्हणतात? तर बघा प्रश्न पुन्हा एकदा ऐका, भिक्षुकीचा पंढरपूर असे कोणत्या ठिकाणाला म्हणतात म्हटलं जाते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काही ऑप्शन दिलेले आहेत, चार ऑप्शन. यापैकी ऑप्शन क्रमांक डी शिर्डी हे त्याचं बरोबर उत्तर असेल. शिर्डी या स स्थानाला म्हणजे शिर्डी या ठिकाणालाच भिक्षुकीचा पंढरपूर असं म्हटलं जाते, जे की संत साईबाबा यांचं जे आहे ते देवस्थान आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, अहमदनगर जिल्ह्याचे दुधाचे भांडार म्हणून कोणता तालुका ओळखला जातो? तर बघा याचे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर या चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक सी राहता हा जो तालुका आहे हे दुधाचं भांडार म्हणून ओळखलं जाते अहमदनगर जिल्ह्यामधलं. तर ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा काय म्हणतो? तर प्रश्न क्रमांक सहा आहेत अहमदनगर जिल्ह्याचं प्राचीन नाव काय होतं? तर याच्यापैकी ऑप्शन क्रमांक ए नगर. तर अहमदनगर जिल्ह्याचं जे प्राचीन नाव होतं विद्यार्थी मित्रांनो ते नगर होतं. तर आता सध्याचं जे नाव विद्यार्थी मित्रांनो ते अहिल्यानगर हे आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचं जे नामकरण जे आहे अहिल्यानगर म्हणून हे कोणत्या दिवशी आणि कोणत्या वर्षी करण्यात आलं याबाबतचं जी माहिती आहे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, कारण तो प्रश्न खूप महत्त्वाचा असेल, कारण तो प्रश्न शंभर टक्के येणारच चे खूप चान्स आहेत. तर बघा प्रश्न क्रमांक सात काय म्हणतो की प्रश्न क्रमांक सात आहे अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध भक्तिशक्ती संगम कोणत्या संताशी संबंधित आहेत? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध भक्तिशक्ती संगम हे कोणत्या संताशी संबंधित आहे? तर बघा येथे चार ऑप्शन दिलेले आहेत. ए संत तुकाराम, बी संत एकनाथ, सी संत नामदेव आणि डी संत ज्ञानेश्वर. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी संत ज्ञानेश्वर हे त्याचं बरोबर उत्तर असेल. अहमदनगर जिल्ह्यातील भक्तिशक्तीचे संगम आहेत त्या संगमास संत ज्ञानेश्वर यांचा संबंध आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वराचा जो संग जे काही संत ज्ञानेश्वर जे आहेत हे भक्तिशक्ती संगमाशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, अहमदनगर जिल्ह्यातील सुपे हे गाव प्रसिद्ध आहे. तर बघा अहमदनगर जिल्ह्यातील हे सुपे हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहेत? तर याचं बरोबर जे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक ए कृषी अभ्यासासाठी. म्हणजेच कृषी जे आहेत आपल्या शेतकीचा जो अभ्यास आहे शेतीच्या अभ्यासासाठी अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपे हे गाव जे आहे ते प्रसिद्ध आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ काय म्हणतो की खालीलपैकी कोणता साखर कारखाना हा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा याच्यापैकी बघा बारामती साखर कारखाना, पाथर्डी साखर कारखाना, श्रीरामपूर साखर कारखाना आणि कोल्हापूर साखर कारखाना. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी श्रीरामपूर साखर कारखाना जो आहे तो अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, कोपरगाव हे कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहेत? तर बघा येथे चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यापैकी ऑप्शन क्रमांक ए गोदावरी. तर गोदावरी नदीच्या काठी जे आहेत ते कोपरगाव वसलेलं आहेत, त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, अहमदनगर जिल्ह्यातील राळ राळा राळा मसेश्वर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? प्रश्न पुन्हा एकदा एका विद्यार्थी मित्रांनो, अ अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील राळा मसेश्वर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहेत? याच्यामध्ये बघा ऑप्शन ए पक्षी अभयारण्य, ऑप्शन बी प्राचीन मंदिरे, ऑप्शन सी जलसंधारण आणि ऑप्शन डी ऐतिहासिक किल्ला. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक बी प्राचीन मंदिरे. तर प्राचीन मंदिरासाठी जे आहेत ते प्रसिद्ध आहेत. तर अहमदनगर जिल्ह्यातील राळा मसेश्वर हे जे ठिकाण आहेत विद्यार्थी मित्रांनो ते प्राचीन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, सोनई हे ठिकाण कोणत्या धार्मिक देवतेसाठी प्रसिद्ध आहे? तर बघा ए गणपती, बी देवी, सी खंडोबा आणि डी दत्त भगवान दत्तात्रय. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक बी चंडिका माता. तर बघा ऑप्शन क्रमांक बी देवी चंडिका मातासाठी जे आहेत ते सोनई हे ठिकाण जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, अहमदनगर जिल्ह्यातील कोणते शहर हे साईबाबांच्या समाधी समाधीस्थळासाठी प्रसिद्ध आहे? तर बघा सर्वांनाच माहीत आहे की ऑप्शन क्रमांक सी शिर्डी हे जे ठिकाण आहे ते साईबाबांसाठी प्रसिद्ध आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा बघा प्रश्न क्रमांक चौदा आहेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोळनेर अकोळनेर हे ठिकाण कोणत्या गोष्टीसाठी ओळखले जाते? तर बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए वीज निर्मिती, बी साखर उत्पादन, सी औद्योगिक क्षेत्र आणि डी कृषी संशोधन. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक सी औद्योगिक क्षेत्र. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोळनेर हे जे ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो ते औद्योगिक क्षेत्र म्हणजेच इंडस्ट्रियल एरिया जो असते म्हणजेच एम I D सीसाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा, अहमदनगर जिल्ह्यातील अकोळनेर हे ठिकाण, सॉरी विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न पुन्हा पुन्हा टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा बघा प्रश्न क्रमांक सोळा जे आहेत सोळा काय म्हणते की प्रश्न क्रमांक सोळा अहमदनगर जिल्ह्याचे एकूण किती तालुके आहेत, म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे?
नकारात्मक.
तर याचं बरोबर जे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी एकूण चौदा तालुके आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, अहमदनगर जिल्ह्याचे संगमनेर हे शहर कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? तर बघा ए साखर उद्योग, बी भाजीपाला मार्केट, सी शिक्षण आणि डी चांदी उद्योग. तर बघा प्रश्न काय आहेत की संगमनेर हे जे ठिकाण आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामधील ते कशासाठी प्रसिद्ध आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी भाजीपाला मार्केटसाठी प्रसिद्ध आहेत. संगमनेर हे जे काय ठिकाण आहेत विद्यार्थी मित्रांनो अहिल्यानगरमधील ते ऑप्शन क्रमांक बी भाजीपाला मार्केटसाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठरा, अहमदनगर जिल्ह्यातील कोटी हे काय आहे? म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोटी हे एक ठिकाण आहे, ते कशासाठी म्हणजे काय आहे हे? तर बघा ए ऐतिहासिक कारागृह, बी साखर कारखाना, सी कृषी केंद्र आणि डी अभयारण्य. तर बघा याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो ते हे एक ऐतिहासिक कारागृह आहे कोठी म्हणजे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणवीस, अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालय कुठे आहेत? तर याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर याच्यापैकी ऑप्शन क्रमांक सी अहमदनगर शहर म्हणजेच अहिल्यानगर शहरामध्ये. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस, प्रश्न क्रमांक वीस काय आहेत? तर अहमदनगर हे नाव कशावरून ठेवले गेलेले आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याचं जे आधीचं नाव होतं अहमदनगर हे नाव कशावरून ठेवण्यात आलेलं आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए अहमद निजाम शहा याच्या नावावरून जे आहे ते अहमदनगर हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. तर अहमद मलिक अंबर जे आहेत यांनीच अहमदनगर या शहराची स्थापनेमागे म्हणजे स्थापनेमागे हा म्हणजे स्थापना केली होती. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक एकवीस, अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण आहेत? तर बघा ए संत नामदेव, बी संत जनाबाई, सी संत मुकुंदराज आणि डी संत चोखामेळा. तर याचं बरोबर उत्तर जे असेल विद्यार्थी मित्रांनो सी संत मुकुंदराज. संत मुकुंदराज जे आहेत ते अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत आहेत. त्या व्यतिरिक्त संत ज्ञानेश्वरसुद्धा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बावीस, अहमदनगर जिल्ह्यात वार्षिक भरणारा देवळाली यात्रा कोणत्या ठिकाणी भरते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये देवळाली नावाची एक यात्रा भरते. तर ही देवळाली यात्रा जी आहे ते कोठे भरते? तर ऑप्शन क्रमांक सी देवळाली प्रवरा या ठिकाणी जे आहे ते देवळालीची जी वार्षिक यात्रा आहे ते भरत असते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेवीस, अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका हे कोणत्या नैसर्गिक आपत्तीसाठी ओळखला जातो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे ऑप्शन ए पूर, ऑप्शन बी दुष्काळ, ऑप्शन सी वनवा आणि ऑप्शन डी चक्रीवादळ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन बी दुष्काळासाठी जे आहे ते अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका जो आहे तो ओळखला जातो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चोवीस, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध यात्रा कोणती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रसिद्ध यात्रा कोणती आहे? तर बघा याच्यापैकी ऑप्शन क्रमांक ए शिर्डी यात्रा जी आहे ती प्रसिद्ध यात्रा आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामधील. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचवीसवा आणि आजचा शेवटचा प्रश्न. तर बघा अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख वाणिज्यिक पीक कोणते? म्हणजे वाणिज्यिक म्हणजे जे नगदी पीक आहेत ते कोणते आहेत? तर बघा ए तांदूळ, बी गहू, सी ऊस आणि डी केळी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्र ऑप्शन क्रमांक सी ऊस हे जे आहे ते अहिल्यानगरमधील सर्वात नगदी पीक म्हणजे सर्वात प्रमुख नगदी पीक आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे हे काही पंचवीस प्रश्न होते विद्यार्थी मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यामधील. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधील जे काही सध्या चालू घडामोडी म्हणजे चालू सं चालू घडामोडी संबंधित जे प्रश्न असतील, जसे की अहिल्यानगर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण किंवा तेथील झेडपीचे सी ई ओ कोण आणि अन्य अधिकारी या संबंधित जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला लवकरच प्रोव्हाइड करून देईल. त्या संबंधित सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. आणि इतर काही जे काही सामान्य ज्ञान आधारावर जे काही प्रश्न आहेत त्याचेसुद्धा काही क्लासेस तुम्हाला लवकरच मिळेल. तर धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.